डॉक्टर नव्हे तर देवदूत डॉ कृष्णा कोरडे यांनी अंजलीचे उर्वरित 3 लाख रुपयांचे बिल केवळ माफ केले नाही, तर तिच्या कुटुंबाची पुढील जबाबदारीही रसवंतीच्या चरख्यात केस गेलेल्या वडिलांचे छत्र हरवलेल्या अंजलीच्या मदतीसाठी समाजभान आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत झाल्यानंतर आज कलावती हॉस्पिटलचे संचालक डॉ कृष्णा कोरडे हे पालक म्हणून अंजलीच्या पाठीशी उभे राहिले. डॉ कृष्णा कोरडे यांनी केवळ हॉस्पिटलच्या उर्वरित 3 लाख रुपयांचे बिलच माफ केले नाही, तर अंजलीच्या कुटुंबाची पुढील जबाबदारीही कलावती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यासंबंधीचे पत्र आज आमदार नारायणभाऊ कुचे यांनी समाजभान टीमचे उपस्थित अंजली सुपूर्द करून तिला व तिच्या कुटुंबाला मोठा आधार दिला. एकीकडे पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये घडलेल्या गैरप्रकारामुळे वैद्यकीय सेवेकडे समाज संशयानं बघत असताना दुसरीकडे जालन्यातील डॉक्टर कृष्णा कोरडे यांनी गरीब आणि निराधार असणाऱ्या अंजलीला केलेल्या मदतीमुळे आणि त्यांच्या संवेदनशीलताबद्दल आमदार नारायणभाऊ कुचे यांनी डॉक्टर आणि त्यांच्या टीमचे भरभरून कौतुक केले. केदारखेडा प्रतिनिधी VK Dhasal.